पुणे शहरामध्ये सध्या मेट्रोचे काम अनेक ठिकाणी सुरू आहे. त्यातील एक टप्पा हा स्वारगेट ते कात्रज असा भुयारी मार्ग होण्याचा प्रकल्प घोषित करण्यात आला आहे. सदर मोजणी आणि नकाशानुसार असे निर्देशात आले आहे की स्वारगेट ते कात्रज या मार्गावरील महामेट्रो श्री सद्गुरू संतवर्य योगीराज शंकर महाराज समाधी ट्रस्ट, घनकवडी, पुणे येथील समाधीच्या खालून जात आहे. हा मेट्रो मार्ग सद्गुरू शंकर महाराज यांच्या समाधीच्या खाली जाईल, त्यामुळे भविष्यात समाधीला धोका निर्माण होऊ शकतो. महामेट्रोच्या या कामामुळे त्यांच्या श्रद्धेला तडा जाऊ शकते. मात्र महामेट्रोच्या कामाला विरोध नाही, पण समाधी स्थळाखाली अंडरग्राऊंड काम न करता दुसरा पर्याय शोधावा अशी मागणी ॲडव्होकेट चैतन्य दीक्षित यांनी केली आहे.
दादा, आपला काय विषय आहे, म्हणजे आपली काय मागणी आहे, काय सांगाल?
अ, जयशंकर. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार करतो मी. अ, पुणे मेट्रोचं काम सध्या पुण्यामध्ये खूप जोरात चालू आहे. त्याचा एक टप्पा स्वारगेटपासून ते कात्रज या ठिकाणी जात आहे. तो जो मार्ग आहे हा भुयारी मार्ग आहे. तर तो जो जात असताना असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे की अ, शंकर महाराज समाधी मंदिर आहे, त्याच्या खालनं तो जातो आहे आणि समाधी जी आहे त्याच्या खालनं ही मेट्रो पास होती आहे. तर आमची अशी याच्यात मागणी आहे ट्रस्टच्या लोकांनासुद्धा आणि मेट्रोच्या लोकांनासुद्धा की ती जी मेट्रो जात आहे त्यांच्याकडे पर्याय रस्ता आ- आहे की ती बाजूनी घ्यावी. तर ती मेट्रो जी आहे ही समाधीच्या खालनं न जाता त्याच्या बाजूनी घेण्यात यावी, ही आमची मागणी आहे यामध्ये.
यावरती आपण कोणाशी चर्चा केली आहे?
यावरती आम्ही अ, काल आमच्या सद्गुरू शंकर महाराज कृती समितीतर्फे अ, सद्गुरू शंकर महाराज समाधी जी ट्रस्ट आहे यांना आम्ही काल या ठिकाणी अ, निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सविस्तर त्यांच्याशी चर्चा केलेली आणि त्यांना सांगितलेलं आहे की ही जी अ, मेट्रो आहे ही शंकर महाराजांच्या समाधीच्या खालनं न जाता न घेता त्यांना पर्याय व्यवस्था अस आहे पलीकडनं जायची. तिकडं फ्लायओव्हर आहे, फ्लायओव्हरच्या खालनं जाऊ शकतो, पलीकडे रस्ता आहे, तिकडनं ती घेण्यात यावी, हे त्यांना आम्ही काल निवेदन दिलेलं आहे.
मेट्रो अधिकाऱ्यांशी काय बोलणं झालं का आपलं?
हो, मेट्रो अ, अधिकाऱ्यांशी सुद्धा बोलणं झाले. अतुल गाडगीळ साहेब आहेत, त्यांनी एक टीम पाठवली होती. अ, रेड्डी साहेब आहेत, आरागडे साहेब, गौतम आरागडे म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला अ, चार तारखेलाच तिथे अ, जाऊन अ, कुठनं मेट्रो जाणार आहे ह्याचे मार्किंग्स दाखवले. त्यानुसार आम्हाला कळलं की शंकर महाराजांची जी समाधी आहे, त्याच्यापासून फक्त सहा मीटर अ, सहा फूट अंतरावरती त्यांची सेंटर लाईन आहे आणि सेंटर लाईनपासून डावी साईडला सात मीटर मेट्रो खालनं जाणार आहे आणि उजव्या साईडला खालनं जाणार आहे. ह्याचा अर्थ शं शंकर महाराजांची जी समाधी आहे ह्याच्या खालनं जो बोगदा आहे, टनल आहे, हा तिकडनं जाणार आहे. आमचं त्यांना असंच म्हणणं आहे की अ, पुण्यामध्ये जेव्हा सिटी एरियामध्ये जेव्हा जेव्हा मेट्रो चालू झाली, शिवाजीनगर ते स्वारगेटचा तो टप्पा होता, तो ती पण अंडरग्राऊंड आहे आणि त्यांनी जो एक अ, रस्ता केला होता तो तो पहिला जो रस्ता केला होता हा अ, श्रीमंत दगडूशेठ गणपती यांच्या मंदिराच्या खालनं केला होता आणि विरोध झाल्यानंतर तो बदलण्यात आला. जर त्या ठिकाणी ही गोष्ट होत आहे तर या ठिकाणी त्यांच्या नक्कीच हातात आहे.
तर त्याची आमची मागणी एवढीच आहे, आमची डेव्हलपमेंटला मा डेव्हलपमेंटला आमचा कुठला विरोध नाही आहे. फक्त शंकर महाराजांच्या समाधीखालनं जाऊ नये, भाव भाविकांच्या ज्या भावना आहेत ह्याच्यातनं दुखो दुखवतील अशा काही गोष्टी यांनी आणि प्रशासनाने करू नये, एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि अजून एक ह्याच्यामध्ये सांगायचं आहे की ज्यावेळेस जेव्हा मेट्रो जाते तेव्हा त्याची पाहणी होती, आर्कोलॉजिकल डिपार्टमेंट कडनं या गोष्टीची पाहणी होती की बाबा कुठं हिस्टॉरिकल मॉन्युमेंट्स तिकडं आहेत का किंवा कुठली गोष्ट आहे का, त्यांना आढळलेली नाही असं ते सांगतायत. पण शंकर महाराजांनी जी समाधी घेतलेली आहे ही अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घेतलेली आहे. त्याच्यामुळे ती हिस्टॉरिकल मॉन्युमेंट आहे शंभर टक्के. तर त्यांनी जो रिपोर्ट दिला हा अतिशय खोटा आणि चुकीचा दिलेला आहे. त्यामुळे ह्यांना पर्याय व्यवस्था आहे या ठिकाणी. त्यांनी जर शंकर महाराज मठाच्या किंवा समाधीच्या खालनं जाण्याचा हट्टास केला तर या ठिकाणी आम्ही शंकर महाराज कृती समितीतर्फे त्यांना आवाहन करतो की त्यांनी ती ताबडतोब ती जी लाईन जाते ही शिफ्ट करावी, नाहीतर ह्याच्यावरती आम्ही तीव्र आंदोलन.
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.